आमदार राणा जगजितसिंह यां पाटील यांनी वादळी वाऱ्यामुळे धाराशिव तालुक्यातील भंडारवाडीमध्ये तात्काळ पंचनामे करण्याची सूचना दिली धाराशिव तालुक्यातील भंडारावाडी सारोळा या परिसरामध्ये काल सायंकाळी झालेल्या अवकाळी वादळी वारे व वा पाऊस पावसामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे अनेकांचे संसार उघड्यावर पडले आहेत या नुकसानीची पाहणी भाजपचे आमदार राणा जगजितसिंह यां पाटील यांनी करत प्रशासनाला तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले असून या वादळी वाऱ्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे गारपीट आणि वादळामुळे बऱ्यापैकी नुकसान झाले बऱ्याच घरावरचे पत्रे उडून गेलेत सुदैवाने कोणाला जास्त काही लागलेलं नाहीये परंतु जनावरांना लागलेलं आहे आणि नुकसान मोठं झालंय आपण महसूल यंत्रणेला कालच सांगितलं होतं आता पंचनामे आज सकाळपासून सुरू होतील तहसीलदारांनाही प्रत्येक गावात जाण्याच्या बद्दल सूचना दिल्या त्याही गावामध्ये जातील आणि महत्वाचं म्हणजे आता पंचनामे नीट करून घेणं हे आहे दुसरं जे नुकसान बागांचं झालंय तर त्या बाबतीमध्ये दुष्काळी अनुदान ज्या बागांना ऑलरेडी मिळाले ते सोडून बाकी ठिकाणी मात्र पंचनामे करून वेगळी मदत सरकारकडनं मिळणार आहे मग अशी आम्ही पण एरिलयामध्ये कोणाची होती पपईची बाग एक बघितली त्यांनी आशातच लावली होती तर त्याच्या नुकसानीला वेगळी मदत आता मिळेल परंतु धाराशिव तालुक्यामध्ये जिथे दुष्काळी अनुदान मिळालेलं आहे तिथे वेगळं द्यायला काही अडचणी आहेत सांगण्यात आल्या मला पण जिथे नुकसान जास्त झालंय पंचनामे तरी करून घ्या मग सरकारकडे आपण पाठपुरावा करू वेगळी काही मदत मिळवून देण्यासाठी तुमच्या पाहणी काय नाही आलं कुठल्या कुठल्या घरांचं किंवा कशा कशाचं नुकसान झालंय जा जा नुकसान जास्त जे आहे ते पत्रे जे उडून गेलेले आहेत त्यामुळे नुकसान झालेलं आहे काही ठिकाणी तर पूर्ण शेडच उडून गेलेलं आहे अशा ठिकाणी सरकारकडनंही मदत मिळेल आणि इतर माध्यमातून आम्ही देखील मदत करू